नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून आपण आज नारळाची काढणी केलेली आहे. नारळ पहा,
माझ्या नाही तिथं काय.
परिपक्व नारळ झालेला आहे. हिरवी जरी वरून कलर दिसत असला नारळाच्या शेंडीला तरी मध्ये परिपक्व झालेला असतं नारळ. 8 महिन्यामध्ये परिपक्व होतं. किती छान खोबरं आहे पहा, एक नंबर. सुदेवाला.
म्हणजे एकच खोबरा खाला. निघालं म्हणा, एक एक वाटी भरच निघालं, जास्त नाही निघालं.